योगेश शिवराम सोनवणे कृषी सहाय्यक हे सिल्लोड येथे कार्यरत होते. यांनी जे मानसिक त्रासातून जे आत्महत्या केले, या घटनेचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. आणि ज्या तालुका कृषी अधिकारी बर्दे व कृषी सहाय्यक बोराडे यांनी या आपल्या समाज बांधवाला मानसिक त्रास देऊन, अपमानास्पद बोलून व सुट्टीच्या दिवशीसुद्धा कामावर हजर राहणे व असं वेगवेगळ्या प्रकारचा छळ करून आपल्या समाज बांधवांना आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केलं, या जातीवादी मानसिकतेचा मी जाहीर निषेध करतो. आणि आपल्या समाज बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की कोणाचंही प्रेशर असेल किंवा डिपार्टमेंटली त्रास असेल तर हे आपल्या जवळील एक सामाजिक कार्यकर्ते असेल, कुटुंब असेल यांना कळवावे, जेणेकरून अशा जर वारंवार घटना जर घडत राहिल्यात, सर्वप्रथम तर आपला समाज पहिलाच मागासलेला आहे आणि वारंवार जर का अशा घटना जर घडत असेल तर हे अत्यंत दुर्दैव म्हणावं लागेल. कारण आपला कर्मचारी होण्यासाठी पहिलेच तर अहोरात्र कष्ट घ्यावं लागत्या. त्या कष्ट घेतल्यानंतर कॅटेगरीतून लागल्यानंतर व्हॅलिडच्या माध्यमातून अनेक अडीअडचणी आपल्यासमोर येतात आणि एवढं पूर्ण करून जर का आपल्याला असा काही जातीवादी लोक जर त्रास देत असेल तर हे असं खपून घेतलं जाणार नाही. त्याकरता ज्या ज्या तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल, आपापल्या सामाजिक कार्यकर्त्यांना तिथल्या संघटनेला स्थानिकला हे कळवावे असे मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती देखील करतो. आणि योगेश सोनवणे यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली माझ्या धाडस सामाजिक संघटनेच्या वतीने अर्पित करतो.